नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. शेती अवजारे चोरी करणारे दोन सराईत गुन्हेगारांना गावठी कट्ट्यांसह स्थानिक गुन्हे शाखेला जेलबंद करण्यात यश आले आहे. साक्री तालुक्यातील मलांजन शिवारातील शेतातून रोटाव्हेटर अज्ञात चोरट्यांनी चोरून नेले होते. या संदर्भात साक्री पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. स्थानिक गुन्हे शाखेने समांतर तपास करत पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळालेल्या माहितीनुसार आरोपींना ताब्यात घेऊन झाडाझडती घेतली असता एक गावठी कट्टा, एक जिवंत काडतूस, ट्रॅक्टर, शेती साहित्य असा एकूण 8,11,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पुढील तपास स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस करीत आहेत.
दिनांक 16 जानेवारी रोजी पहाटे 5 वाजता एक मल्लाजन साक्री तालुक्यातल्या गावातनं ट्रॅक्टर आणि रोटावेटर ही शेती अवजारं चोरी झाल्याची तक्रार दाखल झालेली होती. त्या अनुषंगाने पिंपळनेर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक खलाने, त्यांची टीम तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे अमित माळी आणि स्थानिक गुन्हे शाखेची टीम अशी आरोपी यांच्या तपासावर होती. गोपनीय माहिती मिळाल्याप्रमाणे सुरेश उर्फ सूर्या रमेश गावित, राहणार सावरट, पोस्ट काळोदा, नवापूर व त्याचा साथीदार प्रभू होड्या गावित, उची शेवडी, राहणार नवापूर या दोघांना संशयावरनं ताब्यात घेतले. विचारपूस केली असता त्यांनी सदर मुद्देमाल चोरी केल्याची कबुली दिली. त्यांचे झडती घेतली असता त्यांच्याकडे एक पिस्टल व एक जिवंत राऊंड असे मिळून आलेले. सदर गुन्हेगारांकडे अजूनही मुद्देमाल मिळण्याची शक्यता आहे. तसा समांतर तपास सुरू आहे. आरोपींवर यापूर्वीसुद्धा साक्री, निजामपूर, पिंपळनेर, नाशिक ग्रामीण जिल्ह्यातील जायखेडा, नंदुरबार जिल्ह्यातील विसरवाडी या ठिकाणी शेती अवजारं, ट्रॅक्टर चोरीचे गुन्हे दाखल आहेत. त्या अनुषंगाने सुद्धा तपास सुरू आहे.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.